एकूण वाहतुकीच्या विषयावरती तुमच्या डोक्यातल्या कल्पना काय आहेत, काय कशी सोडवणूक कराल?
नाही, आता माझ्या प्रभागामध्ये खऱ्या अर्थानं वाहतूक समस्या निश्चितपणे आहे, परंतु तो माझ्याच प्रभागात आहे असं म्हणता येणार नाही. पुणे शहराच्या कुठल्याही भागात गेलं तरी ती समस्या दिसते, परंतु प्रामुख्यानं माझ्या भागातलं घेऊ.
बरोबर आहे.
पुणे मुंबईवरनं जे ट्रॅफिक येतं आहे ते बाणेर हे पुण्याचं प्रवेशद्वार झालं आहे, माझ्या प्रभागात येतं आणि माझ्या इथं आल्यानंतर मुख्य रस्त्यावरनं ते पुणे शहरामध्ये थ्रू आउट होतं.
अच्छा, पहिलं तुमच्याच प्रभागात येतं ते. खरं.
तर ते सगळं जे पब्लिक आहे तर त्याला पर्यायी रस्ते नव्हते.
बरोबर
आत्ता बाणेर बालेवाडी पाषाण वाढतंय तर DPमधले पर्यायी रस्ते आत्ता सुरू होत आहेत.
बरं बरोबर
तर वस्तुस्थिती आहे, काही मिसिंग लिंक आहेत.
बरोबर
जागा मालकाच्या जागा ताब्यात आल्या नाहीत, त्यामुळे काही महत्त्वाचे रस्ते अडकलेत. लँड ॲक्विजिशनसाठी फंड्स नाहीत, त्यामुळे तिथं सक्तीचे ताबे घेऊ शकत नाही. परंतु या समस्यांमध्ये एक मला महत्त्वाचं सांगावं लागेल की बाणेरच्या मुख्य रस्त्यावरती आत्ता मेट्रोचं काम चालू आहे.
बरोबर.
मेट्रो 31 मार्चपर्यंत आपण पूर्ण करतोय आणि मेट्रोच्या कामामुळं खाली कॅरेजवे जो आहे तिथं बॅरिगेट्स लागलेत आणि म्हणून ते रस्ते नॅरो झालेत.
हो, बरोबर, खरं आहे.
आता 31 मार्चपर्यंत ते आपण पूर्ण केल्यानंतर बॅरिगेट्स निघतील आणि दोन्ही बाजूने आपण ते रस्तेसुद्धा.
बरोबर.